Hello guys, welcome to this video. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या यूट्यूब जर्नीबद्दल तुम्हाला काही सांगणार आहे. मला यूट्यूबवर येऊन एक वर्ष झाले, त्याचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी यूट्यूबची जर्नी खूप टफ होती. जसं इतरांना यूट्यूबमध्ये सक्सेस मिळतं, तसं मला यूट्यूबमध्ये सक्सेस असं मिळालेलं नाही आहे. आज एक वर्ष झालं. तर काय कशी जर्नी झाली माझी ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा मी व्हिडिओज अपलोड करत होते, परंतु त्याला अजिबात रिस्पॉन्स येत नव्हता. म्हणून मी शॉर्ट करायला लागले. तर 4-5 शॉर्ट टाकले, त्याच्यानंतर काही रिस्पॉन्स आला नाही. मग एक शॉर्ट एका रात्री टाकला तर त्याला चांगले व्ह्यूज आले, चांगला रिस्पॉन्स आला. म्हणून मी शॉर्ट टाकायला लागले आणि शॉर्टमध्ये हळूहळू 200-300, नंतर 1000, नंतर 2500 असे व्ह्यूज यायला लागले. परंतु माझ्या मनात एक टेन्शन होतं की लाँग व्हिडिओ माझे चालतील की नाही, मला त्याच्याबद्दल टेन्शन होतं. आणि तसंच झालं, मी लाँग व्हिडिओ टाकायला लागली आणि त्याच्यावर फार कमी रिस्पॉन्स आला. म्हणजे 10 ते 15 असेच व्ह्यूज येत आहेत आणि अजूनपर्यंत तसेच व्ह्यूज येतात. तर तरी मी लाँग व्हिडिओज टाकते, आत्ता पण टाकते, पण म्हणावा तसा रिस्पॉन्स येत नाही आहे. तर माझी यूट्यूबची जर्नी कशी स्टार्ट झाली, तर पहिल्यांदा मी डोरोटा पॅलिका नेल्स नावाचा चॅनल आहे, म्हणजे हा नेल्स रिलेटेड चॅनल आहे, तो मी खूप बघायचे. पूर्ण व्हिडिओ त्यांचे वॉच टाईम पूर्ण कंप्लीट करायचे, पूर्ण व्हिडिओ मी बघायचे. आणि असं 1-1.5-2 वर्ष मी केलं. त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण स्वतःचा नेल चॅनल उघडावा. तर कारण मला नेल आर्ट आणि नेल एक्सटेन्शनची बरीच प्रॅक्टिस आणि बरीच माहिती झालेली, त्यामुळे मला असं वाटलं की आता आपण स्वतःचा नेल चॅनल उघडावा. तर मी तो उघडला आणि कसा रिस्पॉन्स आला ते तुम्हाला माहितीच आहे. तर गाईज, माझ्या चॅनलला व्हिजिट करा, माझे लाँग व्हिडिओज बघा, शॉर्ट व्हिडिओज पण बघा आणि माझा चॅनल ग्रो होईल याच्यासाठी मला सपोर्ट करा. आणि आता एक वर्ष व्हायला फक्त 2-3 महिनेच राहिले आहेत, त्याच्यात चॅनल मॉनिटाईज झाला तर बरं होईल, कारण मग नंतर मॉनिटाईज व्हायला खूप वेळ लागेल. त्यापेक्षा आधीच एका वर्षाच्या आत मॉनिटाईज झालेला चांगला राहील. तर ही होती माझी यूट्यूबची जर्नी. तर अजून पण मी स्ट्रगल चालूच आहे. तर I hope तुम्हाला याच्यातनं काहीतरी शिकायला मिळालं असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा. Thank you.